सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. इथे मी एका कढईमध्ये तीन चमचे तेल घेतलेले आहे आणि फ्लॉवर निवडून आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता ही आपण फ्लॉवर तेलामध्ये टाकून घेऊया. इथे मी एक बटाटा त्याची साल काढून ते देखील बारीक कट करून घेतलेले आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर आता आपल्याला चार ते पाच मिनिटांसाठी फ्लॉवर आणि बटाटा तेलामध्ये छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर गॅस हा फास्ट करायचा आहे आणि याला सोनेरी रंग येईपर्यंत छान असा तळून घ्यायचा आहे. याने भाजीला खूप छान चव येते. तर आता आपण काढून घेऊया आणि ह्याच कढईमध्ये मी अर्धा चमचे जिरे टाकलेले आहे. जिरे तडतडल्यावर दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेले होते. तर हा कांदा देखील आता आपण कढईमध्ये टाकून सोनेरी रंग येईपर्यंत तीन ते चार मिनिटांसाठी परतवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी इथे बारीक कापलेला एक टोमॅटो टाकलेला आहे. त्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं, अर्धा चमचा मसाला, पाव चमचा हळद आणि त्याच्यामध्ये थोडी धना पावडर आणि जिरा पावडर टाकलेली आहे. आता हे मसाले आपल्याला तेलामध्ये एक मिनिटांसाठी परतवून घ्यायचे आहे. आता इथे मी टोमॅटो प्युरी टाकलेली आहे. याच्यात मी एक टोमॅटो, आलं, लसूण आणि कोथिंबीर हे टाकलेलं होतं. तर आता आपल्याला हे सर्व एक मिनिटांसाठी तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे फ्लॉवरची भाजी तुम्ही नक्की बनवून बघा. तर आता याच्यामध्ये मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर अर्धी वाटी जवळजवळ हे पाणी आहे. आता याच्यामध्ये मी पाणी टाकून याच्यावर आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी मंद आचेवर झाकण ठेवायचं आहे. आता ह्या सर्व मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि मसाला हा एकदम छान असा परतला गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपण फ्राय केलेले फ्लॉवर आणि बटाटा टाकून घेऊया. आता हे देखील आपल्याला व्यवस्थित असं दोन मिनिटांसाठी मसाल्यांमध्ये परतवून घ्यायचं आहे. लहान मुलांच्या टिफिनला जरी तुम्ही अशा प्रकारची फ्लॉवर बटाटा भाजी दिली तर ते देखील खूप आवडीने खातील आणि बनवायलाही खूप सोपी आहे आणि झटपट बनणारी अशी फ्लॉवर बटाटा भाजी आहे. तर आता आपल्याला याच्यावर पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर आपण फ्लॉवर बटाटा हा फ्राय केल्यामुळे शिजण्यासाठी खूप कमी वेळ लागला. तर पाच मिनिटात आता आपली ही भाजी तयार झालेली आहे.
तर अशा प्रकारे तुम्ही फ्लॉवर बटाटा भाजी ही नक्की बनवून बघा. याच्यामध्ये हवं असेल तर तुम्ही पाणी देखील टाकू शकता आणि रस्सा भाजी देखील खूप छान होईल. तर तुम्हाला रेसिपी ही कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.